आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे, टांगती तलवार आहे की आगामी निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलण्याची शक्यता आहे रिझर्वेशनच्या मुद्द्यावर.
नाही, आमचे एवढीच म्हणणं होतं की ओबीसी जो 18 पगड जाती 12 बलुतेदार वर्ग आहे, या वर्गाचं 27% आरक्षण जे दिलं गेलं पाहिजे ते Maharashtra सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आरक्षणाचा निर्णय हा अत्यावश्यक होता, पण 50%च्या वर गेल्यामुळं तर सुप्रीम कोर्ट त्यामध्ये काय भूमिका घेते महत्वाचं आहे. जो काही सुप्रीम कोर्टाचा निकाल असेल त्याला आम्ही पुढे जाऊ, पण ओबीसीना 27% आरक्षण मिळावं, 18 पगड जाती 12 बलुतेदार आमचा जो ओबीसी समाज आहे यालाही आरक्षण मिळालं पाहिजे.
हे हरकत.
या ठिकाणी ही मागणी महत्वाची आहे.
मुंबईमध्ये 11 लाख दुबार मतदार सापडलेले आहे आणि निवडणूक आयोगाने त्यावर बाद करण्याचा वेळ मागितला आहे.
नाही, दुबार नावं हे सर्व Maharashtra त आहे, नागपुरात आहे, प्रत्येक मतदारसंघात आहे आणि हे रोज ऍडिशन होत असतात. डिलिशनची प्रक्रिया फार कमजोर असल्यामुळं किंवा करत नसल्यामुळं हे ऍडिशन होत असतात. जिकडे व्यक्ती राहायला लागला तिकडे नाव ऍड होत. त्यामुळं एकदा जोपर्यंत SIR होत नाही तोपर्यंत हे मला वाटतं की हे दुबार नाव राहतीलच. पण राज्य निवडणूक आयोगाला, निवडणूक आयोगाला आमची विनंती आहे, दुबार नाव जरी असले तरी त्यांचं एकच मतदान होऊ शकतं. कारण जेव्हा मतदानाला आपण जातो तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी निवडणूक आयोग आपल्या बोटावर चिन्ह मारतं. त्यामुळे मला असं वाटतं की डबल मतदान होऊ नये, एकच मतदान व्हावं.